नमस्कार, मी Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, 28 एप्रिलपर्यंत आपण गेल्या आठवड्यात भविष्य बघितलं होतं. आता 29 एप्रिल ते 5 मे या आठवड्याचं साप्ताहिक राशी भविष्य आपण बघणार आहोत 12ही राशींचं. स्वामी समर्थांचं नाव घेतो आणि राशी भविष्याला सुरुवात करतो. मेष राशी, आठवड्याच्या सुरुवातीला प्रवास घडण्याची शक्यता आहे. कामधंदा उद्योगाच्या दृष्टीने प्रवास घडेल, प्रवास फलदायी होईल, चांगला राहील. मंगळवार बुधवार कामामध्ये, सोमवारी अर्थात सोमवार मंगळवार बुधवार कामामध्ये तुम्ही चांगली चमक दाखवाल, तुमची वाहवा होईल. गुरुवार शुक्रवारकडे पैशाची कामं असतील तर ते करून घ्या, कुठून येणं असेल तर ते येणं येईल. आठवड्याचा शेवट हा मजामस्तीमध्ये जाईल, पैसे खर्च होतील पण ते गंमतीत खर्च होतील, त्यामुळे मनाला दुःख होणार नाही. वृषभ रास, आठवड्याची सुरुवात थोडीशी मानसिक तणावाने जाईल, शारीरिक त्रासाची जाईल, तेव्हा सांभाळून राहा. हा, घरामध्ये जर कोणी म्हातारं मनुष्य असेल तर त्याची काळजी घेणं तुम्हाला भाग पडेल. मंगळवारपासून मात्र पुढचा आठवडा हा चांगला आहे तुम्हाला. मंगळवारपासून छोटे छोटे प्रवास घडू शकतील. धार्मिक कार्यामध्ये लग्न मुंजी काही कोणाची त्याच्यामध्ये तुम्ही भाग घेऊ शकाल, त्यात आनंद लाभेल. नोकरी धंद्यामध्ये जबाबदारी पार पाडावी लागेल, त्याची वाहवा होईल. चांगल्या रीतीनं तुम्ही नोकरी धंद्यामध्ये जबाबदारी पार पाडू शकाल. ज्यांना कोणाला नोकरीचा शोध आहे त्यांचा शोध लागेल, त्यांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट फारच उत्तम आहे. सर्वतोपरी लाभ आठवड्याच्या शेवटी होतील. मिथुन रास, या राशीच्या लोकांना म्हणजे पुरुष असतील तर स्त्रिया आणि स्त्रिया असतील तर पुरुष यांना त्याचा गृहसौख्याच्या दृष्टीने किंवा वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने ही सुरुवात चांगली असेल, शांतता असेल. मात्र नंतर मात्र थोडासा त्रास होण्याची शक्यता आहे. प्रवासात असाल तर दगदग होईल आणि ॲसिडिटी किंवा ज्याला आपण आम्लपित्त म्हणतो अशाचा किंवा उष्णतेचा हा त्रास होण्याची शक्यता आहे. शक्यतो घराबाहेर पडू नका आवश्यक असल्याशिवाय. आठवड्याच्या शेवटी मात्र चांगले दिवस आहेत. आठवड्याच्या शेवटी काही भाग्योदयकारक घटना घडण्याची शक्यता आहे. नोकरी धंद्यामध्ये, उद्योगात लक्ष लागेल. चांगल्या प्रकाराने त्याच्यामध्ये तुम्हाला यश लाभेल. कर्करास. कर्कराशीला सोमवार हा शरीर प्रकृतीच्या दृष्टीने वाईट आहे. खर्च करावा लागेल आरोग्यासाठी, मात्र पैसा असेल त्यामुळे खर्च केला तरी सुद्धा फारसा त्रास होणार नाही. हाताखालच्या नोकरांकडून आपले जे हितशत्रू आहेत त्या हितशत्रूंचा त्रास होण्याची शक्यता आहे. हाताखालच्या नोकरांनी चुकीची केलेली कामं तुम्हाला सुधारायला लागण्याची शक्यता आहे. थोडाफार सर्दी पडशाचा त्रास होण्याची शक्यता आहे. मात्र नंतर गृहसौख्याच्या दृष्टीने मंगळवार, बुधवार आणि अर्धा गुरुवार चांगले आहेत. वैवाहिक सुख लाभेल, घरामध्ये शांतता असेल, भागीदारांकडून अपेक्षित सहकार्य मिळेल, भागीदारीच्या व्यवसायामध्ये लाभ होतील. आठवड्याच्या शेवटी मात्र शरीर प्रकृती ही सांभाळावी लागेल. सिंहरास. सिंहराशीला आठवड्याची सुरुवात अत्यंत चांगली असेल. मुलाबाळांच्या इच्छा पूर्ण कराल, मुलाबाळांकडून चांगली बातमी कळेल, म्हणजे रिझल्ट वगैरे लागला तर चांगले टक्केवारी आपल्या मुलांनी मिळवलेली आहे अशी तुम्हाला बातमी कळेल आणि त्यामुळे मन आनंदित असेल. आठवड्याच्या मध्यावर थोडे बारीक सारीक किरकोळ दुखण्याचा त्रास होऊ शकतो. मामा किंवा मावशीकडून थोडीफार वाईट बातमी येऊ शकते, त्यामुळे मन हे विषण्ण होईल. गुप्त शत्रूंचा त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी साधारणपणाने वैवाहिक सौख्य चांगलं लाभेल. जे लग्नाळू असतील त्यांचे कदाचित लग्न ठरण्याची शक्यता आहे. ज्यांचे लग्न झालेली आहेत त्यांना वैवाहिक सौख्य हे अत्यंत चांगलं लाभण्याची शक्यता आहे. कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला घरासंबंधीची काही कामं असतील तर ते करून घ्या. घरामध्ये शांतता असेल, गृहसौख्य लाभेल. तोंडावर ताबा ठेवा, नाहीतर फटवंटा ब्रह्महत्या होण्याची शक्यता आहे.
नंतर सर्वतोपरी सुसंगत अशा स्वरूपाचे दिवस आहेत. मंगळवार, बुधवार आणि अर्धा गुरुवार चांगले दिवस आहेत. लाभ होतील सर्व प्रकारांनी. त्यानंतर एक ज्याला आपण प्रेमाळू असतील त्यांना प्रेमाचा लाभ होईल. जे इच्छा असेल कुणाची तर त्यांनी प्रपोज करायला हरकत नाही त्याला किंवा तिला. कदाचित पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी बारीक सारीक दुखणी डोकं वर काढतील, थोडाफार त्रास होईल, त्यामुळे सांभाळून राहा. तूळ रास. तूळ राशीला पराक्रमाच्या दृष्टीने हा आठवडा चांगला आहे. आठवड्याची सुरुवात ही चांगली होईल. आठवड्याचा मध्यावरती गृहसौख्य लाभेल, वैवाहिक सुख लाभेल, मानसिक शांतता असेल. घरामध्ये आईकडून चांगली बातमी कळेल. आई जर काही त्रास होत असेल तर त्याचं आरोग्य सुधारेल. नंतर मुलाबाळांकडून सुख लाभेल. म्हणजे म्हातारे असतील तर त्यांना मुलंबाळं कुठे बाहेरगावी गेलेले असतील तर ती भेटतील, वृद्ध असतील तर. आणि जर तरुण असतील तर मुलं बाळं होण्याची शक्यता आहे, म्हणजे पुढे मागे, पण त्याची सुरुवात या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. आणि ह्या आठवड्याचा शेवट हा थोडासा मानसिक त्रासाचा जाईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीला आठवड्याची सुरुवात ही चांगली असेल. धनलाभ होईल. काही अर्जित धन असेल तर त्याचे, ज्याला आपण फिक्स डिपॉझिट म्हणतात, तसं लगेच करून टाका. भावंडांकडून चांगली बातमी कळेल. आठवड्याच्या मध्यावरती भावंडांच्या भेटी होतील. त्यांच्याबरोबर कुठे छोटासा प्रवास घडण्याची शक्यता आहे. दिवस आनंदात जातील. हा आठवडा त्यांच्यासाठी अत्यंत चांगला आहे. मुलाबाळांच्या समोर समवेत एखादी छोटीशी पिकनिक घडण्याची शक्यता आहे. धनुरास. धनुराशीला आठवड्याची सुरुवात हे चांगली असेल. शरीर प्रकृती चांगली राहील. निरनिराळ्या कल्पना सुचतील. आपण काहीतरी नवीन करावं असं वाटायला लागेल. त्या दृष्टीने पावलं टाकायला हरकत नाही. आठवड्याच्या मध्यावरती पैशासंबंधी काही कामं असली तर ती करून घ्या.
मामा मंडळीकडून किंवा काही वारसा हक्काने जर काही तुम्हाला क्लेम करायचा असेल किंवा काही मिळण्याची शक्यता असेल तर त्या दृष्टीने पावलं उचलायला हरकत नाही. आठवड्याच्या शेवटीसुद्धा चांगलं आहे. एकंदरीत आठवड्याचा शेवट हा चांगला असेल. मकर रास. मकर राशीला सोमवार हा खर्चाचा असेल. अनावश्यक खर्च होतील आणि त्यामुळे तारांबळ उडेल, मानसिक ताण राहील, तणाव राहील. त्यानंतर मात्र आठवडा हा उत्तम आहे. मानसिक परिस्थिती सुधारेल. मंगळवारपासून मानसिक परिस्थिती सुधारेल. तुम्हाला घरामध्ये सुख लाभेल. शरीर प्रकृती अत्यंत चांगली राहील. काही त्रास असेल तर तो कमी होईल आणि एकंदरीत मन आनंदी राहील. आठवड्याच्या शेवटी पैशाची कामं करून घ्या, धनलाभ होण्याची शक्यता आहे. आठवडा हा एकंदरीत ह्या राशींसाठी सोमवार सोडल्यास हा उत्तम आहे. शरीर प्रकृती चांगले राहील, पैसा येईल, पैशाची कामं असतील तर ती होतील, कुठे अडकलेले असतील पैसे तर ते सुटण्याची शक्यता आहे आणि अशा रीतीने हा आठवडा चांगला आहे. कुंभरास. कुंभराशीला सोमवार चांगला आहे, म्हणजे रविवार जसा गेला तसाच सोमवार देखील जाईल. अडकलेला पैसा असेल तर तो सुटेल. नवीन पैशासंबंधीचे जे मार्ग आहेत ते मोकळे होतील आणि त्या दृष्टीने सोमवार उत्तम आहे. मंगळवार, बुधवार आणि थोडासा गुरुवार हा मात्र खर्चाच्या दृष्टीने तुमचे खर्च वाढवणारा असेल, त्यामुळे तुमची तारांबळ उडेल. थोडीफार उधार उसनवारी करायला लागण्याची शक्यता आहे. कोर्ट कचेऱ्या जर असतील तर त्यातले निकाल तुमच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे जरा सावध राहा. आठवड्याचा शेवट चांगला आहे. या सगळ्या मानसिक ताणतणावातून सुटका होईल, मुक्तता होईल आणि शेवटी थोडाफार धनलाभही होईल. मीन राशी.
सोमवारी नोकरी धंद्यामध्ये नवीन जबाबदारी पडण्याची शक्यता आहे. ती जबाबदारी तुम्ही चांगल्या रीतीने पार पाडू शकाल याच्याबद्दल काही प्रश्नच नाही. जबाबदारी पार पडल्यामुळे तुम्हाला एखादं प्रमोशन म्हणा किंवा एखादं इन्क्रिमेंट म्हणा किंवा काही पैशांचा काही जर गेन्स होणार असतील तर ते या कालखंडामध्ये होऊ शकतात. गुरुवारी सकाळपर्यंत दिवस चांगले आहेत. हे जे सगळे मी तुम्हाला आत्ता जी फलितं सांगितली गुरुवार सकाळपर्यंतची. त्यानंतर मात्र शुक्रवार शनिवारकडे पैसा सांभाळावा लागेल. उधार उसनवार कुणालाही देऊ नका, परत येण्याची बिलकुल शक्यता नाही. त्यामुळे हाती आलेला पैसा हा आपल्याला भविष्यात उपयोगी पडणार आहे या दृष्टीने तो सांभाळून ठेवण्याचं काम करा. कुणालाही शब्द देऊ नका. थोडाफार त्रास होईल पण अंतिमतः तुमच्या ते हिताचं असेल. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं साप्ताहिक राशी भविष्य. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. तुमचे काही वैयक्तिक प्रॉब्लेम असतील तरी देखील त्याच्यासंबंधी तुम्हाला मार्गदर्शन हे मिळू शकेल. फक्त तुम्ही कमेंटमध्ये आपला नंबर मला पाठवलात तर मी त्याच्यावर तुम्हाला तुमच्याशी संपर्क करू शकेन. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रमंडळी परिवारामध्ये शेअर करा. शेअर करण्याचं प्रमाण हे दिसत नाही आहे. आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला जरूर विसरू नका. धन्यवाद.